पिंपरी चिंचवड शहरातील किवळे मुकाई चौक ते निगडी नवीन B R T road Adarsh Nagar हा रोड वाहतुकीसाठी अत्यंत निकृष्ट झाला आहे. जागोजागी खड्डे पडले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले आहे व खड्ड्याचा अंदाज न आल्याने अनेक अपघात इथे घडत आहेत. तसेच वाहतुकीचा खोळंबा होत आहे. हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी शिवसेना पक्षाचे युवासेना जिल्हाप्रमुख राजेंद्र तरस व ऐश्वर्या राजेंद्र तरस यांनी प्रशासनाकडे केली होती. परंतु अनेक निवेदने देऊन व मागणी करूनही रस्ता दुरुस्त न झाल्याने शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या सहभागाने व राजेंद्र तरस यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस, ऐश्वर्या तरस यांच्यासह अनेक शिवसैनिक व स्थानिक नागरिक सहभागी झाले होते.
आज हा किवळे मुकाई चौक ते निगडी बी आर टी नवीन मार्ग या ठिकाणी खुला करण्यात आलेला आहे आणि हा मार्ग खुला करत असताना जे गेल्या अनेक दिवसांपासून खुला गेलेला आहे, परंतु ह्या रोड जे आपण या ज्या ठिकाणी थांबलो आहे हा महानगरपालिकेला ताब्यात नसून हा कोर्टात त्याची केस चालू आहे आणि कोर्टात केस चालण्याचं कारण हा समोर असलेला बिल्डर आहे. कारण या ठिकाणी जे काय त्यांची सरकवासरकी झालेली आहे, जुना पानंद म्हणून या ठिकाणी नोंद आहे, परंतु ती जुनी पानंदची नोंद असून ती या डाव्या साईडला सरकलेली आहे आणि ही सरकलेली असता कारणानं ती जे लोक आहेत, जी जमीन मालक आहेत, त्यांची सातबारे तयार आहेत. पानंद रस्ता होता तर त्यांचे सातबारे कसे तयार झालेले आहेत, परंतु त्यांचे सातबारे पण आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे असताना त्यांच्या विरोधात सगळा निर्णय महानगरपालिकेने केला, यांना टोलेजंग टॉवर बांधण्यासाठी परवानग्या दिल्या आणि त्याच्या कारणानं हे इकडचे जमीन मालक सगळे कोर्टात गेलेत आणि कोर्टात गेल्या कारणानं ही जागा महानगरपालिकेला अलॉट नाही झाली ना. हे न झाल्यामुळं इथं महानगरपालिकेला आज खड्डा बुजावायला परवानगी नाही, कारण कोर्टात केस असल्या कारणानं पोलीस बंदोबस्त देऊ शकत नाही. पोलीस बंदोबस्त न देण्या कारणानं हा रोड होऊ शकत नाही. जर ही परिस्थिती अशी सगळी होती तर राजकीय नगरसेवकांच्या दबावापोटी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तिकडनं ब्रिज खुला केला, हा रोड खुला केला. ज्या ठिकाणी रोड ठीक होतं त्या ठिकाणी पण आज काम पूर्ण नाही आहे आणि ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी अडचण तर भली मोठी झालेली तयार. परंतु जर हे सगळं प्रकरण जर हा रोड पूर्ण ताब्यात नव्हता तर हा खुला करण्याचं कारण काय? आजची परिस्थिती या ठिकाणी रोज या बिल्डरच्या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, रोज या ठिकाणी कमीत कमी पन्नासपेक्षा जास्त अपघात होतात, लोक पडतात, ज्येष्ठ नागरिक पडतात, हात मोडतात, हात तोडतात. आता तुम्ही या ठिकाणी आलेलं पब्लिक आहे, हे मी न बोलता तुम्ही त्यांच्या वैयक्तिक प्रतिक्रिया घ्या. ह्या बिल्डरच्या इथं राहणाऱ्या सदनिकांमध्ये राहणाऱ्या महिला वर्गाने मागाशी बाईट दिली की परिस्थिती खूप भयानक, इथं पडतोय आम्ही, असं झाली चूक झाली, आम्ही इथं घेतलं. जर अशी परिस्थिती असन एकतर हा रो आता जो आपण थांबलोय खड्डे बुजवा, अन्यथा तिकडनं रोड बंद करून टाका.
ब्रिज बंद करा, अशा प्रकारच्या मागणीचं आम्ही आज निवेदन अनेक वेळा दिले. पंधरा दिवस वाट पाहिली. शेवटचा पर्याय म्हणून मी सत्ताधारी पक्षातला कार्यकर्ता असून परंतु जनतेच्या प्रश्नांसाठी मी एकतर नसल माझ्याकडनं सुटत, एकतर मी घरात बसल आणि जर नसल तसं तर एकतर रस्त्यावर बसल. मी रस्त्यावर बसण्याचा पवित्रा आज या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी आज मी हे आंदोलन या ठिकाणी मनसेचे नेते आहेत, फुले शाहू आंबे आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वात आम्ही अनेक वर्ष काम करतो असे धर्मपाल भाऊ तंत्रपाळे, सचिन शिंगाडे आहेत, शहर प्रमुख निलेश तरस होते या ठिकाणी, माझी पत्नी ऐश्वर्या तरसे, आमच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकारी वाघमोडे ते असतील, शिंदे ते असतील, माने ते असतील, सगळ्या पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यात चाटेभाऊ असेल, किरण गवळे असेल, गणेश जुनवणे असतील, निखिल ओवाळ असेल, त्याचप्रमाणे मोरेश्वर तरस, अनेक पदाधिकारी, सामान्य नागरिक, माता भगिनी या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ठिकाणी आलेले आहेत. आता आमचे फुले शाहू आंबेडकर विचार मंच धर्मपाल भाऊ तंत्रपाळे दोन शब्द बोलतील.
आज या ठिकाणी राजेंद्रजी तरस सोशल फाउंडेशनच्या वतीनं केवीला बिल्डिंग समोरील जो मुकाई चौक ते मुकाई चौक ते किवळे निगडी हा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या मध्यभागी मोठमोठे खड्डे पडलेले आहे आणि पावसाचं पाणी साचलं, ते बुजवण्यासाठी आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. प्रामुख्याने प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे. हजारो जनतेच्या जीवासंग खेळणारा हा रस्ता, इथं पडलेले खड्डे आणि त्यामध्ये पाणी, आज शालेय विद्यार्थी त्यामध्ये पडतात, वयस्कर लोकं पडतात, आमच्या माता भगिनी पडतात. आम्ही प्रशासनाला विनंती केली की ठीक आहे, कोर्टाचा मॅटर आहे, पण शेवटी न्यायालय हे जनतेसाठीच आहे आणि जर जनतेच्या सोबत जर असा खेळ होत असेल, तुम्ही डांबरीकरण नंतर करा, पण या ठिकाणचे पहिले खड्डे बुजवा, या ठिकाणचं पाणी काढा आणि पाणी काढल्यानंतर डागडुगीची करा, जेणेकरून लोकांना जाण्याचा पर्याय होईल. जर हे होत नसेल तर तुम्ही जो निगडीचा मुकाई चौकपर्यंत जो अनधिकृत रस्ता तुम्ही सुरू केलेला आहे तो रस्ता कृपा करून बंद प करा, कारण का पूर्वीसारखा जर रस्ता असला तर ह्या खड्ड्याचा विषय येणार नाही. आज हजारो वाहनं ह्या रस्त्याने जातात, मोठमोठे ट्रक तुम्ही जर बघित असाल जात असाल तर आम्ही आज या पाण्यामध्ये बसून मनसेचे सर्व पदाधिकारी असेल, शिवसेनेचे प पदाधिकारी असेल, इथली जनता असेल, आम्ही संयुक्तरित्या या ठिकाणी आंदोलन करतो. आज दुपारपर्यंत चार वाजेपर्यंत आम्ही प्रशासनाला वेळ दिलेला आहे. ठीक आहे, न्यायालयामध्ये बाब जरी असली तरी जनतेच्या जीवाच्या पलीकडे काही नाही आहे, तर त्याच्यामुळे चारच्या नंतर जे आंदोलन होणार आहे, एक तर आम्ही तो रस्ता बंद करू, नाहीतर ह्या रस्त्याच्या पूर्ण रस्त्याच्या मध्ये या पाण्यामध्ये आमच्या माता भगिनी सगळ्याच आमच्या सहित सगळ्या चारच्या नंतर आम्ही या ठिकाणी पाण्यामध्ये बसणार आहोत, झोपणार आहोत आणि प्रशासनाला हे काम करण्यात भाग पाडणार आहोत, एवढंच या ठिकाणी बोलतोय.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.